जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी घेऊन आलेली आहे नवीन रेसिपी सोडे. तर सोडे तुम्हाला माहीतच असतील, हे नॉनव्हेज आहेत. आणि सोडे हे जे कोलबी झिंगे असतात त्याचे जे वरचं टरफल काढून वाळवतात आणि खूप मेहनत लागते त्याला, त्यामुळे सोडे हे खूप महाग असतात आणि त्याचीच रेसिपी मी आत्ता बनवली. तर नक्की मला कशी वाटते, कशी झाली सांगा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी सोडे घेतले आहेत. तर घरी आमच्याच विकायला असतात, त्यामुळे मी इथे भरपूर सोडे घेतले आणि अशा पद्धतीने हे सोडे आहेत. आणि ओरिजिनल सोडे कसे ओळखायचे, तर इथे दोरा असतो आणि त्याच्यामुळे ओरिजिनल सोडे ओळखायचे. आणि आता इथे मी कढई ठेवले, कारण सोडे आहे ना मी गरम पाण्यातनं काढणार आहे, कारण त्याला वाळू वगैरे असते आणि त्यामुळे आपल्याला 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर मी गार पाण्याने एकदा धुवून घेणार आहे, परत गरम पाण्यात टाकून परत एकदा गार पाण्याने धुवून घेणार आहे, म्हणजे एकदम स्वच्छ होतात. तर हे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता गरम पाणी झालेलं आहे, गरम पाणी टाकते आणि एक उकळी आली का मग गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, आता इथे हे सोडे मी घातलेले आहेत आणि हे सोडे सुके सोडे आहेत, जी कोलंबी असते तीच, पण याला मेहनत जास्त असल्यामुळे खूप महाग असतात हे. तर आता पाण्यामध्ये एक उकळी येईपर्यंत तयारी करून घेऊया. तयारी माझी झालेली आहे, कारण आज आहे ना, पहिले मी सांगते की एक मोठा टॅमॅटो, 2 मोठे कांदे आणि कोथिंबीर असं सर्व चिरून घेतलं आहे. आणि मी सर्व तयारी करून ठेवलेली होती, पण नेमकीच लाईट गेली आणि लाईट गेल्यामुळे लाईटीची वाट बघत बसले. म्हटलं वाट बघायपेक्षा आता व्हिडिओ करूनच घेते. तर थोडं अंधार आलं आहे व्हिडिओला, तर समजून घ्या. तर इथे मी लसूण घेतले, तर लसणाचे असे एकाचे 2 तुकडे करून आता इथे कांद्यांमध्ये ठेवत आहे, कारण कांदा आणि लसूण हे दोन्ही मी एक सोबतच तळून घेणार आहे, तेलामध्ये परतून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, इथं आता हे सोडे पण आपले झालेले आहेत, म्हणजे गरम पाण्यातून धुतल्या गेलेले आहेत. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्याच वाटीमध्ये मी आता सर्व सोडे हे काढून घेते. तर हे गावठी सोडे आहेत लाल.
आणि याच्यातले सफेदसुद्धा असतात आणि खारेसुद्धा असतात, पण यांना जास्त मीठ नाही. जे खूप खारे असतात तर ते जर असले सोडे तर भाजीमध्ये मीठ घालायचं नाही. तर ह्या सोड्यांमध्ये मी थोडं घालणार आहे. चला, तीच कढई आपल्याला एकदा धुवून घ्यायची आहे आणि नंतर मग तेल घालून घ्यायचं आहे, कारण ह्या सोड्यांना वाळू वगैरे असते, त्यामुळे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता तुम्ही पाहू शकता तेल आपलं घातले गेलं आहे. तेल थोडं जास्तच घालायचं आहे आणि आता हे सोडेसुद्धा मी तेलामध्ये परतून घेणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकता इथे सोडे आपले असे तेलामध्ये एखादा मिनटं तरी असं आपण चांगले तळून घेऊया, चांगले परतून घेऊया. थोडा वेळ लागेल पण छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण कांदा आणि लसूण दोन्ही घालून घेऊया. ते पण आता आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर आता आपण टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला 1-1.5 मिनटं असे छानपैकी तेलामध्ये सर्व परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे आता आपला 1-1.5 मिनटं असा झालेच आहे, चांगल्या परतल्या गेले आहे. सोडे हे तेलामध्ये टाकता बरोबर लाल होतात आणि छान असं तळून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. त्याच्यानंतरच आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी आता लाल मसाल्याची ही भाजी बनवणार आहे. तर आमच्याकडे घाटी मसाल्यामध्ये सुद्धा बनवतात. तर इथे मी 1.5 चमचा घरचा लाल मसाला, काश्मीरी 1-1.5 चमचा असं तुमच्या अंदाजाने आवडीनुसार मसाले घालायचे आहेत आणि अर्धा चमचा हळद घातले. आता हे मसालेसुद्धा आपण कांदा सोड्यांबरोबर छानपैकी परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगल्यापैकी असे परतून घ्यायचे. बघा आपले मसाले मस्त परतून झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण मी ही रस्सा भाजी बनवणार आहे, सोड्याची रस्सा भाजी. तर मी इथे 2 ग्लास पाणी घालणार आहे. अगोदर 1 ग्लास असं पाणी मी घातलेलं आहे.
आणि आता आणखीन एक ग्लास मी पाणी घालणार आहे. चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर याची चटणी बनवायची असेल तर तुम्ही थोडंच पाणी घाला. आता इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण सोडे हे खारे असतात. तर इथे मीठ घातले आणि आता कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. बघा आता मस्त आता 2 मिनटं 3-4 मिनटाकरता आता झाकण ठेवणार आहे. आपल्या या भाजीला छान अशी उकळी येईल आणि उकळी आली का तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं आहे मध्ये. आणि मग अशी उकळी आली का नंतर आता इथे गॅस मी थोडा स्लो करून घेणार आहे आणि स्लो गॅसवर मी परत 2 मिनटाकरता झाकण ठेवते. आता आपले 2 मिनटं झाले, मस्तपैकी सोड्याची भाजी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो. लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.